जय भवानी. आजच्या मनमाड नांदगावच्या नगर परिषदेच्या प्रचार सभेला उपस्थित माझे सहकारी मंत्री दादा भुसे, आमदार सुहास कांदे, अंजुमताई कांदे, राजाभाऊ देशमुख, आपले संजय पवार, पगारे, आमदार दराडे, सर्व सागर हिरे, योगेश पाटील आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, इकडेही बसलेत बाहेर, इकडेही आहेत, सगळं एकदम पूर्ण ओव्हरफ्लो आहे. सुहास कांदेचं कामच ओव्हरफ्लो असते. आणि हा एकात्मक चौक आहे ना, एकात्मता एकात्मता चौकात मुख्यमंत्री असताना मी आलो होतो पहिल्यांदा इथं आलो आणि भरभरून मागून घेतलं तू सगळं.
पहिल्यांदा इथं झाले. हो, पाणी योजना.
पाणी योजना चालू झाली का नाही?
झाली साहेब.
एक महिन्यानंतर पाणी यायचं, आता किती दिवसात?
एकाच दिवसात, रोज साहेब, रोज पाणी.
रोज पाणी येतं ना बाबा, एक दिवस आड येत आहे. म्हणजे पाण्याचा वनवास संपला ना.
हो साहेब.
सगळ्यात महत्त्वाचं महिलांचं, आमच्या लाडक्या बहिणींसाठी पाणी, आणि ते पाणी देण्याचं काम बघा. म्हणून मला पाण्याचा विषय झाला, ताण लागली, मी पण प्यायलो पाणी. आणि म्हणून सुहासने तर आणि नांदगावकरांनी कमाल केलेली आहे. इथं प्रचाराला आलो पण तुम्ही गुलाल अगोदरच उधळला. सात लोक बिनविरोध आली आहे, सात लोक, म्हणजे त्या साती लोकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि त्यांचा प्रमुख लीडर सुहास कांदे <clears throat> यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. ही निवडणूक देखील बघा, ही गर्दी एवढी आहे, हे समोर जिथं नजर पोचत नाही तिथपर्यंत आहे. इकडे न गर्दी आहे, इकडे माझे सगळे बांधव भगिनी उभे आहेत, इकडे येताना देखील यायला देखील वाट नव्हती. आणि म्हणून हा एकात्मता चौक हा आपल्या विजयाचा शिल्पकार ठरेल. इथं प्रचंड रेकॉर्ड ब्रेक मतांनी हे सर्व दोन्ही पॅनल, मनमाड आणि नांदगाव दोन्ही पॅनल प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. शिवसेना, भाजपा आणि आरपीआय Mahayuti या ठिकाणी विजयी होईल अशा.